बातमी आहे Amravati मधून. Balwant Wankhede यांचे फलक फाटल्याने वाद निर्माण झालेला आहे. Amravati मध्ये मविआ आणि Mahayuti मध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. Balwant Wankhede यांचे फलक फाटल्याने आता वाद निर्माण झालेला पाहायला मिळतोय. आता हे फलक फाडले की फाटले याकडे आता सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. आपले प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेंद्र, Balwant Wankhede यांचे फलक फाटल्याने आता वाद निर्माण झालाय, काय या संदर्भात अधिकची माहिती?
खरं तर पूनम, नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhede यांच्या विजयाचे फलक जे आहे ते Amravati च्या राजकमल चौकामध्येच नव्हे संपूर्ण Amravati जिल्ह्यामध्ये लागले होते. काल जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाला आणि शपथविधीनंतर Amravati च्या राजकमल चौकामध्ये भाजपच्या वतीने एक उत्साह जो आहे तो साजरा करण्यात आला आणि या उत्साहाच्या भरात भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhede यांचे लागलेले फलक जे आहे ते फाडले. त्यामुळे या राजकमल चौकामध्ये भाजप आणि महाविकास आघाडी विरुद्ध एक वाद या ठिकाणी निर्माण झाला. काही काळ दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते आमने सामने आले होते आणि या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त झाल्याने हा वाद जरी तो सध्याचा मिटला, मात्र या चौकामध्ये अद्याप पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. खरं तर जल्लोषाच्या भरात हे फलक जे आहे ते फाडण्यात आले आहे. त्यामुळे उबाठा गटाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन देखील करण्यात आला आणि संपूर्ण Amravati जिल्ह्यात भाजपचा एक निषेध या ठिकाणी व्यक्त केला जातोय. पूनम,
नक्कीच. आता यावरती आता MVA आणि Mahayuti मध्ये संघर्ष पाहायला मिळतोय, हा संघर्ष आता मिटलेला आहे का?
निश्चित संघर्ष जर बघितला तर निवडणुकीच्या पूर्वीपासून त्यांच्यामध्ये संघर्ष जो आहे तो पेटला होता. आता संघर्षाने पुन्हा आणखी संघर्षामध्ये पुन्हा एक आगीची ठिणगी जी आहे या ठिकाणी पडलेली आहे. त्यामुळे वाद जो आहे तो पुन्हा या ठिकाणी वाढलेला आहे. कालच जर बघितलं दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आले होते. एक वाद जो आहे तो मोठा या ठिकाणी होऊ शकला असता, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त त्या ठिकाणी लागल्याने हा वाद जो क्षणात मिटला असला तरीही पुढे पुढे वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. कारण की ज्या पद्धतीने हे बॅनर फाडले गेले, ज्या पद्धतीने त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला जातोय, जर बघितलं तर आता या चौकामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे म्हणून वातावरण सध्या तरी शांत आहे. मात्र वाद जो आहे तो आणखी पेटण्याची शक्यता या ठिकाणी दिसते. पूनम,
नक्कीच. धन्यवाद सुरेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.